कार्यकर्त्यांचा जो मेळावा झाला, परंतु उत्तर मंडळ अध्यक्ष या कार्यक्रमाला उपस्थित नाही, याबद्दल आपण काय सांगाल?
थोडंसं समज गैरसमज असतात. उत्तर मंडळाच्या अध्यक्षाला अजून भारतीय जनता पक्ष समजायचा आहे, ते समजला येईल. आता मी माझ्या भाषणात तर सांगितलं ना की तक्रार करू नका, सगळ्यांना सोबत घेऊन चला.
नाही, पण शेवटी
जोपर्यंत त्याला समजत नाही भारतीय जनता पार्टी तोपर्यंत करेल. आता काही लोक खेचणारे पण असतात, त्याची इच्छा असेल बिचाऱ्याची, कोणी कुठून ओढत असेल, इकडे ओढतो तिकडे ओढतो, पण भारतीय जनता पक्ष हा सगळ्यांना घेऊन चालणारा पक्ष आहे. निश्चितपणाने आज ना उद्या तो कुठल्या तरी कार्यक्रमात सामील झालेला तुम्हाला दिसेल.
नाही, पण आता समजा उत्तर मंडळाचा इथं कचऱ्याचा कार्यक्रम झाला, आता पुन्हा त्या त्या गटाचे लोक पुन्हा असंच एक कार्यकर्ता मेळावा असे हे करतात, त्याच्यामुळं मग ते काय तुम्हाला शह देण्याच्या
मग आता अडचण काय, समजा घेतला दोघांनी, काम तर बीजेपीचंच करणार ना.
नाही नाही, काम बीजेपीचे करणं, पण लोकांच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये असं होतंय का दोन गट बीजेपीमध्ये कुठंतरी?
आमच्या शुभेच्छा आहेत त्याला. कोणी संभ्रमात नाही असं मला कोणी संभ्रमात नाही. भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा सुज्ञ आहे. भारतीय जनता पक्षाला असं सगळ्या कार्यकर्त्यांना माहीत आहे की पक्ष आपलाच आहे, बरोबर. इकडे काय आणि तिकडे काय. आता शहापूरला हे तर आता झालं आहे, मुरबाडला कधीपासून चालू आहे? कोणी आहे का संभ्रमात तिकडे? नाही संभ्रमात. एक मालशेतला जेवण होतं, एक मुरबाड तालुक्यात होतं, मुरबाड शहरात.
नाही पण.